कढईत तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापवल्यावर त्यात जिरे घालून घेऊ. जिरे हे केलेलं आहे, त्यात लसूण घालून घेऊ. आता भाजी घालून घेऊ पोकळ्याची. घेऊ. त्यात तिखट घालून घेऊ. तुम्हाला कितपत तिखट आवडते त्यानुसार. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीप्रमाणे मीठ. मीठ घातलं की पाणी सुटेल. ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे, त्यात अजिबात पाणी घालायचं नाही. आता हे ह्याच्यावर झाकून ठेवू. आता थोडा वेळानं बघू भाजी शिजली आहे काय. बऱ्यापैकी भाजी शिजत आलेली आहे. जरा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघा, कडेने तेलही सुटलेलं आहे, पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊ. आता झाकण घालून ठेवू. तयार आहे आपली पोकळ्याची भाजी. इथे गॅसवर कुकर लावलेला आहे. कुकरमध्ये भात आणि डाळ लावलेली आहे. त्यात टाकू जिरे आणि मोहरी.
टाकू हिंग आणि कढीपत्ता. डोळ्यावर उठतो तुझ्या. आणि ठेव. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वरणात मी हळद घालून घेतलेली आहे. आता हे वरण यात टाकू आणि व्यवस्थित मिक्स करू.
आता जे भांड्याला लागलेलं वरण आहे त्यात मी पाणी घालून घेतलेलं आहे, ते पण या वरणात मिक्स करून घेत आहे आणि व्यवस्थित हलवून घेत आहे.
पुन्हा एकदा मिक्स यात थोडं मीठ घालू आता. वेळ कशाला दिली?
थोडं यातलं वरण काढून ठेवलेलं आहे अन्वीसाठी, कारण अन्वी आमची तिखट खात नाही जास्त.
आमटीला यात थोडं तिखट टाकलेलं आहे. झाक आता, झाक. आता आमटी चांगली शिजलेली आहे, त्यात घालू शेवग्याच्या शेंगा. आमटी चांगली उकळलेली आहे, आता बंद करू.
आज आहे जेवणात चपाती, मिरचीचा ठेचा, पोकळ्याची भाजी आणि शेवग्याची आमटी. अशा प्रकारे आजचा बेत आहे. आज आईने केलेले आहेत मोदक, ते पण तळणीचे. याचा रिव्ह्यू आपण आता अन्वीकडून घेऊया आणि पाहूयात कसे झालेत मोदक. आज अनंत चतुर्दशी आहे, त्यानिमित्ताने आईने तळणीचे मोदक केलेले आहेत.
मोदक कसे झालेत बाळ?
जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.